लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी साई संस्थाननं काही उपाययोजना केल्या आहेत. या ठिकाणी भाविकांसाठी मंदिर परिसरामध्ये सावलीसाठी मंडप उभारला गेलाय. तर भाविकांच्या पायाला चटके बसू नयेत यासाठी फरचीवर मंदिर परिसरामध्ये मॅट टाकल्या गेल्यात. या मॅट उन्हानं गरम झाल्यावर पाणी मारण्याची व्यवस्था देखील केली गेली आहे. मंदिर परिसरामध्ये ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली गेली आहे. उन्हामुळे भाविकांना काही त्रास झाल्यास प्राथमिक उपचारासाठी मंदिर परिसरामध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिली गेली आहे.
सद्यस्थितीत उन्हाळा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. भक्तांचं या उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून मंदिर परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे ते मंडप उभारण्यात आलेले आहे. पायी चालताना भक्तांना त्रास होऊ नये म्हणून मॅट टाकण्यात आलेले आहे. उन्हामध्ये या मॅट ज्या आहेत त्या गरम होतात, मग त्या गरम होऊ नये, थंड राहाव्या म्हणून मधून मधून जे आहे ते मॅटवर जे आहे ते पाणी टाकलं जातं. मंदिर परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहेच. या व्यवस्थेसोबतच जे आहे पानपोई सुद्धा नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. गेट नंबर चार वर जे आहे पिण्याच्या पाण्याची अतिरिक्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उन्हामुळे एखाद्या भक्ताला त्रास झाला तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम सुद्धा जी मंदिर परिसरामध्ये आहे. प्राथमिक उपचार करून पुढे काही गरज असेल तर आपले साईनाथ हॉस्पिटल आहे, साईबाबा हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी पुढचे उपचार करण्यात.
वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Shirdi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.